Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Valmik Karad कुटुंबियांच्या आरोपाला धनंजय देशमुखांचं एकाच वाक्यात उत्तर. काय म्हणाले धनंजय देशमुख, जाणून घेऊया बातमीत सविस्तर. massajogचे सरपंच santoshdeshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणात अखेरीस वाल्मिक कराडवर मकोका लागला आहे. एकीकडे कराड समर्थकांनी बीडमध्ये उच्छाद मांडला आहे, तर दुसरीकडे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी याबद्दल समाधान देखील व्यक्त केलं आहे. तसंच बीडमध्ये कराड समर्थकांनी उच्छाद मांडला आहे, त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय देशमुख यांनी एस आय टी प्रमुख बसवराज तेली यांची भेट घेतली होती. हत्या प्रकरणातील तपासामधील माहिती देण्याबाबत एस आय टीला पत्र दिलं आहे. आपल्या भावाला न्याय मिळावा यासाठी मागील तब्बल दीड महिन्यांपासून धनंजय देशमुख आंदोलन करत आहे. आज त्यांच्या लढ्याला यश आलं आहे असं मानलं जात आहे, कारण वाल्मिक कराडवर कलम तीनशे दोन आणि मकोका लागला आहे. धनंजय देशमुख यांनी पोलिसांच्या तपासावर समाधान व्यक्त केलं आहे. ते प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील म्हटले की माझ्या भावाची ज्यांनी हत्या केली त्या प्रत्येकाला फाशी दिली पाहिजे आणि त्यांना फाशी मिळाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आम्हाला पोलिसांनी आश्वासन दिलं होतं, तपास योग्य पद्धतीने सुरू आहे, पोलिसांचा योग्य दिशेने तपास सुरू आहे. देशमुख कुटुंबीय म्हणजेच आम्हीच नेहमी म्हणत आलोय की तपास योग्य दिशेनं सुरू आहे, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. धन्यवाद.